नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण चौकोनांची संख्या मोजणे हा घटक शिकणार आहोत. या ठिकाणी आपल्याला ही जी दिलेली आकृती आहे, या आकृतीमधील चौकोनांची संख्या किती होते हे मोजायचं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या आकृतीमध्ये चौकोन कसे मोजायचे, तर बाळांनो एकदम सोपं आहे. तुम्हाला सोप्या याच्यामध्ये मी ते समजवून देणार आहे. तर या आकृतीमध्ये आडव्या रकान्यामधील जे चौकोन आहेत त्यांना आपण प्रथम नंबर देऊया, म्हणजे एक, दोन, तीन आणि चार. त्याचबरोबर उभ्या रकान्यातील जे चौकोन आहेत त्यांना आपण नंबर देऊ. आता या ठिकाणी एक नंबर दिलेला आहे, मग तिथे पुन्हा द्यायची गरज नाही, म्हणजे तो एक. त्याच्यानंतर इथे आपण देऊया दोन. यानंतर आपण आडव्या रकान्यातील अंकांची बेरीज करू. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार, तीन अधिक तीन सहा आणि चार दहा येते बेरीज. या रकान्यातील अंकांची बेरीज दहा येते. आता उभ्या रकान्यातील अंकांची बेरीज करू आपण. एक अधिक दोन बरोबर तीन. यानंतर आपल्याला आडव्या रकान्यातील अंकांची बेरीज आणि उभ्या रकान्यातील अंकांची बेरीज यांचा गुणाकार करायचा आहे, लक्षात घ्या. म्हणजेच दहा गुणिले तीन बरोबर तीस. म्हणजेच या आकृतीमध्ये एकूण तीस चौकोन आहेत. अशाच प्रकारे तुम्ही दुसरी आकृती घेऊन त्याचा तुम्ही बालमित्रांनो सराव करा, म्हणजे निश्चितच तुम्हाला हा प्रश्न सहज सोपा जाईल. धन्यवाद.